नमस्कार, मी सोनाली. सोनालीच्या स्वयंपाकघरात तुमचं मनापासून स्वागत. आज मी कटाची आमटी बनवलेली आहे. मस्त अशी खमंग कटाची आमटी ही कशी बनवायची याची रेसिपी मी आज तुमच्याशी शेअर करत आहे. चला तर बघूया ही कटाची आमटीची रेसिपी. मी एक वाटी हरभरा डाळ घेतले, ही सव्वाशे ग्रॅम इतकी असेल. आणि ही हरभरा डाळ न धुता मी स्वच्छ कोरड्या फडक्याने पुसून घेतलेली आहे. इकडं कुकरमध्ये एक तांब्यावर पाणी मी ठेवलेलं आहे उकळायला. आता हे पाणी उकळले, ह्यामध्ये आपण हरभरा डाळ टाकायची आणि पाच ते सात शिट्ट्या होईपर्यंत ही मी हरभरा डाळ शिजवून घेणार आहे. मी कुकरचं टोपण लावून घेतलं आहे. सहा ते सात किंवा पाच ते सहा शिट्ट्यांमध्ये माझी डाळ पूर्ण लोण्यासारखी बारीक शिजते. जितकी डाळ व्यवस्थित शिजेल तितकी छान तुमची कटाची आमटी होणार. त्यामुळे डाळ पूर्ण व्यवस्थित शिजवून घ्यायची. डाळ शिजेपर्यंत आपण यासाठी लागणारा आपण मसाला तयार करूया. आपली डाळ तिकडे शिजत आहे तोपर्यंत आपण हा मसाला मिक्सरमध्ये लावून घेऊया. कोथिंबीर, आलं, सुकं खोबरं, लसणाच्या पाच सहा पाकळ्या आणि जिरं एवढा आपण मिक्सरला बारीक करून घेणार आहोत. मी मसाला बारीक वाटून घेतला आहे मिक्सरमध्ये. आता फोडणीसाठी आपल्याला अर्धा बारीक चिरलेला टोमॅटो, कढीपत्ता, लवंग आणि दालचिनीचे एवढे छोटे दोन तीन तुकडे इतकं मी फोडणीसाठी वापरणार आहे. सहा सात शिट्या झाल्यानंतर मी कुकर बंद केला होता. आता कुकर थंड झाला आहे. कुकर उघडूया आपण. बघू शकता तुम्ही, आपली डाळ पूर्ण अशी पूर्ण गिर अशी शिजलेली आहे. बघा, अशी चेक करून घ्यायची. पूर्ण डाळ शिजलेली आहे आपली. आता यात आणखी जरा गरम पाणी करून ओतायचं आपण, कारण आपली जे डाळीचं पाणी आहे, येळवणी ज्याला म्हणतो आपण, ते फारच कमी निघलेले आहे, कारण ते शिजून शिजून पाणी आटलं आहे. त्यामुळे थोडं गरम पाणी आपण त्यात ओतूया. यामध्ये एक अर्धा तांबे होईल एवढं मी एक उकळून घेतलेलं आहे पाणी, कोमट पण केलेलं नाही मी, पूर्ण उकळलेलं आहे. उकळून हे परत एकजीव करून घ्यायचं. आणि त्यानंतर हे आपण गाळून घेऊया. अशी पूर्ण गाळून घ्यायची आहे, म्हणजे डाळ आपली आपल्या डाळीचं पाणी पूर्ण सेपरेट खाली राहील आणि डाळ डाळ वरती राहील. पूर्ण नितळून घ्यायचं.
एवढी आपली येळवणी म्हणजे डाळीचं पाणी निघलेलं आहे. आपण आता याला फोडणी द्यायची आहे. मी गॅसवर पातेलं ठेवलं आहे आणि यात दोन ते तीन एक छोट्या दोन पळ्या मी तेल घालणार आहे. आता तेल छान कडू द्यायचं. तेल कडलंय आपलं, त्यात मोहरी घालूया. एक अर्धा चमचा होईल एवढी मोहरी घालायची. मोहरी तडतडायला लागलेली आहे. आता आपण यात घालूया दालचिनी, त्यानंतर घालायचे लवंग, त्यानंतर घालणार आहे मी कढीपत्ता आणि त्यानंतर टोमॅटो. पूर्ण असं हलवत राहायचं, भाजून घ्यायचं हे सगळं. टोमॅटो पूर्ण यात भाजला पाहिजे, इतकं भाजून घ्यायचं आहे एकसारखं. आणि मग त्यानंतर आपण मिक्सरला वाटलेला मसाला यात घालायचा आहे. टोमॅटो पूर्ण भाजलाय. आता आपण यात मिक्सरला वाटलेला मसाला घालूया. हे पूर्ण भाजून घ्यायचं असं. लगे मसाला टाकला टाकला आपण त्यात येळवणीचं पाणी वतायचं नाही आहे. हे पूर्ण भाजून घ्यायचं. मोठा जरा गॅस करतो मी. तेलात पूर्ण व्यवस्थित एक तीन ते चार मिनटं होईल एवढं मसाला भाजून घ्यायचा. मसाला तेलात असा फुटला पाहिजे, असा मसाला भाजून घ्यायचा.
आपला मसाला भाजून झाला आहे. आता मी या फोडणीमध्येच एक दोन चमचे मी चटणी टाकणार आहे. एक अंदाजे घालायची, तुम्ही जास्त तिखट खात असला तर तुमच्या अंदाजाने आवडीने घाला तुम्ही. मी एक दीड चमचा घातला, एक दीड तिथे दोन चमचे घातले आहेत. चटणी चांगली भाजू द्यायची, एक अर्धा मिनिट होईल एवढं हलवत राहायचं याला. तेलात आपली चटणी भाजलेली आहे. आता आपण ह्यामध्ये डाळीची येळवणी वतायची. त्यानंतर मी एक अंदाजे चवीनुसार मीठ घालणार आहे. आता याला छान उकळी येऊ द्या. आमटी आमटीला उकळी येत आहे, हलवत राहायचं एकसारखं, जेणेकरून आम आपली आमटी उतू जाऊ नये, त्यामुळे त्यातला कट बाहेर जाईल आणि आमटी आपली पांढरी पडेल, त्यामुळे उतू येऊ द्यायचं नाही याला. आपण यात लवंग आणि दालचीन घातल्यामुळे ह्याचा खूप छान असा सुगंध येतो या आमटीमध्ये. तुम्ही करून बघा. आणि मस्त कटही आला आहे आपल्या आमटीला. तर खूप मस्त आणि चविष्ट अशी आपली कटाची आमटी तयार रेडी आहे. तरी कटाच्या आमटीची रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे मला नक्की कमेंटमध्ये कळवा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.